नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरील आजच्या भागामध्ये आपण आमटीचा एक प्रकार बघणार आहोत. तर आपण रोजच्या जेवणात सकाळ असो संध्याकाळ असो वेगवेगळ्या प्रकारच्या आमट्या तर बनवत असतोच, पण आज आपण नवलकोल म्हणजेच आमच्या इकडे घटगड्डा असं म्हणतात, ह्या नवलकोलची आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत. चवीला एकदम भन्नाट लागते, नक्की ट्राय करा. तुम्ही एकदा बनवून पाहिलात तर परत परत बनवून नक्कीच ही आमटी खाणार आहात. चला तर मग ह्या चविष्ट आणि अगदी सोप्या अशा आमटीच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
तर ही नवलकोलची आमटी बनवण्यासाठी इथे मी दोन नवलकोल घेतलेले आहे. तर आमच्या इकडं या नवलकोलला घटगड्डा असं म्हणतात. आता याची पानं आपल्याला ह्या आमटीत वापरायची नाही आहेत, तुम्ही याची भाजी वगैरे बनवून खाऊ शकताय. तर पानं मी काढून बाजूला ठेवून दिलेली आहेत. आता आपल्याला या नवलकोलची सालं काढून घ्यायची आहेत. तर कुणाला माहीत नसेल तर पाहू शकता, अशा प्रकारे मुळाकडचा भाग आणि वरचा टोकाकडचा भाग कापून टाकायचा आहे आणि चाकूच्या साहाय्यानं अशा प्रकारे याची सालं काढून घ्यायची आहेत. अगदी सहजपणे निघतात. तर तुम्हाला चाकूच्या साहाय्यानं जर जमत नसेल तर तुम्ही पिलरच्या साहाय्यानं सुद्धा ह्याची सालं काढू शकताय. तर अशाच प्रकारे दोन्ही नवलकोलची सालं मी काढून त्यांना स्वच्छ धुवून घेणार आहे. तर सालं काढून नवलकोल स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता नवलकोलची सालं आपली काढून झालेली आहेत. आता नवलकोलसोबत मी एक टोमॅटोसुद्धा धुवून घेतलेला आहे. आता हा टोमॅटो आणि दोन्ही नवलकोल आपल्याला बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. अगदी बारीक चिरायची सुद्धा गरज नाही आहे. आता हे नवलकोल कवळे असतील तर असे आतून प्लेन दिसतात, पण जर जून वगैरे असतील तर आतमध्ये दोऱ्यासारखा भाग दिसतो. त्याच्यामुळे आमटी बनवताना शक्यतो कवळे नवलकोलच वापरा, तरच आमटी छान चविष्ट अशी होते. आता हे दोन्ही नवलकोल आपल्याला अशा प्रकारे बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. तर इथं दोन्ही नवलकोल आणि एक टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे. आता कुकर घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला डाळ टाकायची आहे. तर इथं मी एक चार ते पाच चमचे मूग डाळ आणि दोन चमचे तूर डाळ घेतलेली आहे. तुम्ही मसूर डाळसुद्धा वापरू शकता. आता ही डाळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता इथं मी डायरेक्ट कुकरमध्येच ही नवलकोल आणि डाळ शिजवायला ठेवणार आहे. तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये टाकून कुकरमध्ये शिजवून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता किंवा भातासोबत कुकरचा डब्बा ही डाळ आणि नवलकोल घालून लावला तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये मी एक टोमॅटो आणि जे नवलकोल चिरलेले होते ते टाकलेले आहे. चवीनुसार थोडंसं मीठ आणि पाव चमचा हळद टाकून ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, थोडंसं हलवून घेतलेलं आहे आणि कुकरला झाकण लावून एक दोन ते तीन शिट्ट्या काढून हे शिजवून घ्यायचं आहे. तर एक दोन ते तीन शिट्ट्यामध्ये हे छान व्यवस्थित असे शिजलं जातं. तर पाहू शकताय आपली डाळ आणि नवलकोलसुद्धा व्यवस्थित असे शिजलेले आहे. तर मूग डाळीमुळे आमटीला छान जाडसरपणा येतो, त्याच्यामुळे मूग डाळ नक्की वापरा. आता ह्याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी इथं गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरंसुद्धा टाकायचं आहे. हे व्यवस्थित असं तडतडलं की ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे.
आता याच्यामध्ये मी लसूण वगैरे अजिबात काही वापरलेली नाही आहे, फक्त कांद्याची फोडणीनं सुद्धा ही आमटी खूप छान होते. आता ह्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे. तुम्हाला जर लसणीची फोडणी द्यायची असेल तर फक्त लसणीचा वापर करा, कांदा टाकू नका, तर तीसुद्धा छान लागते. इथं मी फक्त कांद्याची फोडणी बनवून घेतलेली आहे. आता फोडणी व्यवस्थित भाजली की त्याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे. हळद मी शिजतानाच थोडी टाकलेली म्हणून आता थोडी कमी टाकले. आता फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि शिजवलेली डाळ आणि नवलकोल ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर आमच्या आजी आम्ही लहान असताना ही आमटी बनवायची आणि ह्याला बेसनचं पीठ किंवा झुणक्याचं जे पीठ असायचं ते दाट दाटसरपणा येण्यासाठी लावायची. तुम्ही बेसन पीठसुद्धा लावू शकता जर अजूनच दाट आमटी हवी असेल, पण मूगडाळीमध्ये मूगडाळ आपण वापरले ना आमटीला ब बऱ्यापैकी जो जाडसरपणा आहे तो आलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर आमटीचा जाडसरपणा तुमच्या आवडीप्रमाणे म्हणजे कमी जास्त, म्हणजे जाड जास्त पाहिजे असेल तर पाणी थोडं कमी वापरा, पातळ पाहिजे असेल तर पातळसुद्धा ही आमटी ठेवू शकता. आता ह्याच्यामध्ये चेक करून मीठ टाकायचं आहे, कारण शिजतानासुद्धा आपण थोडंसं मीठ टाकलेलं होतं. मीठ टाकून आमटी परत एकदा ढवळून ह्याला एक दोन ते तीन मिनटं लो टू मिडियम फ्लेमवरती आमटीला उकळून घ्यायचं आहे. तर एक दोन ते तीन मिनटं आमटीला मी व्यवस्थित असं उकळून घेतलेलं आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि वरून छान बारीक चिरलेली ओली कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही ही आमटी भातासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा भाकरीसोबत किंवा चपातीसोबतसुद्धा खूप छान लागते. तर नक्की ट्राय करा ही आमटीची रेसिपी, खूप छान लागते आणि मला कमेंट्समध्ये सुद्धा कळवायला विसरू नका तुम्ही ट्राय केलेली असेल तर कशी होते. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलसमोरील बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.